नमस्कार मित्रांनो, पुरंदर केसरी मैदानातील गट क्रमांक चोवीस सुटला. त्यामध्ये आला होता आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि त्याचा पायरा होता पाखऱ्या. मित्रांनो, गाडीला स्पीड बघू शकतात. मित्रांनो, स्काय स्पीड लागला गाडीला आणि एक हाती निकाल घेतला बकासूर आणि पाखऱ्याने. मित्रांनो, परत एकदा केलाय कमबॅक आपल्या वाघाने, बकासूर आणि पाखऱ्याने. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भाऊंनो पाहू शकता स्पीड.
मन मंदिरात तुझीच.